राष्ट्रीय महामार्ग की मृत्यूमार्ग? कोल्हापूर गगनबावडा रस्ता जनतेच्या जीवावर उठला, प्रशासनाची बग्याची भूमिका. कोल्हापूर गगनबावडा मार्ग म्हणजे सध्या खड्ड्यांनी भरलेला मृत्यूचा खेळ आहे. नाव राष्ट्रीय महामार्गाचं, पण प्रत्यक्षात अवस्था गल्लीतील रस्त्याला लाजवेल अशी. पावसात खड्ड्यात पाणी साचून रस्ता आहे की तलाव असा प्रश्न पडावा इतकी भयानक स्थिती निर्माण झाली आहे. दुचाकीस्वारांचे अपघात तर रोजचेच झालेत. खड्डे चुकवताना लोकांना तारेवरची कसरत करावी लागते. चार चाकी गाड्यांचे टायर फुटतात, गाड्या घसरतात, पण तरीही प्रशासन गप्प, ठेकेदार बेमाप आणि लोकप्रतिनिधी केवळ बाईट देऊन मोकळे होतात. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ठेकेदाराला कित्येकदा सूचना दिल्या आहेत, पण ठेकेदार जुमानाला तयार नाहीत. झालेले काम देखील निकृष्ट दर्जाचं आहे. आमदार चंद्रदीप नरके यांनी थेट दम दिला आहे, काम निकृष्ट असेल तर बिल अदा करू नका, पण ठेकेदाराच्या नखरेल वागण्यावर कोणीच लगाम घालत नाही. पावसाळ्यापूर्वी नालेसफाई न केल्यामुळे पाणी थेट रस्त्यावर वाहतंय. वाहन चालकांच्या नशिबावरच त्यांचा जीव आहे. जनता रोज मरते, पण खुर्चीत बसलेल्यांच्या गाड्यांना धक्के लागत नाहीत, म्हणूनच त्यांचं पोटातलं पाणी हलत नाही. हा रस्ता म्हणजे अपघाताचं थेट निमंत्रण. राष्ट्रीय महामार्गाच्या नावाखाली जनतेची थेट हत्या सुरू आहे. जनतेने रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. हा रस्ता नव्हे, मृत्यूचा जाळा आहे आणि या जाळ्याच्या सुतारावर आता थेट कारवाई झाली पाहिजे. यासाठी वरिष्ठांनी लक्ष घालून यावर योग्य ती कारवाई करणे गरजेचे आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी गगनबावड्याहून राम करले.